नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 सप्टेंबर सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात हा जो काय आठवडा असेल या आठवड्यात राज्यात पाऊस कसा राहू शकतो आणि आज रात्री राज्यात पावसाचे काय अंदाज आहेत त्यासंबंधीचा अंदाज पाहणार आहोत. पण तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि दररोज हवामानाचे जर अंदाज तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर दमन दीवच्या आसपास, दादरा नगर हवेलीच्या आसपासच्या भागांमध्ये अतिमुसळधार ते अतिवृष्टीचा पाऊस झाला. त्याला लागून पालघरच्या उत्तर भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, नाशिक घाट, नंदुरबारच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. मुंबई शहर उपनगराच्या आसपास मध्यम ते जोरदार होता पाऊस. त्यानंतर रायगड, रत्नागिरीकडे जसं जसं दक्षिणेकडे गेले तसं पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळाला. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, जळगावच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होता. त्यानंतर इकडे विदर्भाच्या पश्चिम भागांपासून किंवा पूर्वेकडील भागही असतील हलक्या मध्यम पावसाच्या नोंदी झाल्या. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा बहुतांश भाग मात्र कोरडा पाहायला मिळाला. थोडासा अपवाद होता उत्तरेकडील मराठवाड्याचे काही भाग आहेत त्या ठिकाणी थोड्याशा हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाल्या. त्यासोबतच गेल्या 7 दिवसात जर आपण पाऊस पाहिला तर गेल्या 7 दिवसामध्ये पाहू शकता की मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीपर्यंत चांगल्या पावसाच्या नोंदी झाल्यात. कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट आणि नंदुरबारकडे सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस बरसलेला आहे. त्यानंतर विदर्भातही चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये, यवतमाळच्या भागांमध्ये चांगल्या पावसाच्या नोंदी झाल्या. अमरावतीच्या एक दुसऱ्या ठिकाणी चांगला पाऊस होता. नागपूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. मात्र विदर्भात मध्यम पाऊस हा गेल्या आठवड्याभरात पाहायला मिळाला. मात्र मराठवाडा विभागात जसं आपण येऊ तसं मराठवाड्याच्या विभागाच्या उत्तर भागांमध्ये काही प्रमाणात पावसाच्या सरी बरसलेल्या दिसत आहेत, पण दक्षिणेकडे गेला मराठवाड्याच्या दक्षिण भागात मात्र विशेष पाऊस पाहायला मिळाला नाही. पर्जन्य छायेचा भाग आहे, मध्य महाराष्ट्र किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्राचा बहुतांश भाग आहे या पूर्वेकडील या ठिकाणी विशेष पाऊस पाहायला मिळालेला नाही. मात्र पश्चिम भागांमध्ये थोड्याफार पावसाच्या सरी, मान्सून सरी पाहायला मिळाल्या. आणि आता सध्याचं जर आपण हवामान प्रणाली पाहिल्या तर डिप्रेशन जे आहे हे साधारणतः राजस्थानच्या दक्षिण भागात, शेजारच्या गुजरातच्या भागांमध्ये आहे आणि त्याचा प्रभाव या ठिकाणी गुजरात राज्यावरती विशेष करून पाहायला मिळतोय. मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय आहे आणि राज्यात थोडंफार प्रमाणात उत्तर महाराष्ट्राकडे या सिस्टमच्या प्रभावाने पाऊस सरी बरसतात. मात्र दक्षिणेकडे जसं जासाल तसे ढगांची तीव्रता, दाटी ही कमी पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता की सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा उत्तरेकडील भागांकडे थोडेफार ढग आहेत. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीचे उत्तर भाग, त्यानंतर पुणे, अहिल्यानगरचे काय भाग, नाशिकचे काय भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या काय भागांमध्ये हलक्या हलक्या किंवा हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. मात्र इकडे सिंधुदुर्गकडे गेलात, कोल्हापूरकडे गेलात तर विशेष ढग दिसत नाहीत. सोलापूरच्या काही भागांमध्ये हलक्याच्या पावसाचे ढग आहेत. धाराशिवकडे सुद्धा अशा प्रकारे हलक्या पावसाचे ढग दाटलेत. बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी याही ठिकाणी हलक्या पावसाचे ढग हे दिसत आहेत. आणि हे जे काय आता आपण जिल्हे सांगितले या जिल्ह्यांच्या आसपास हलक्याशा सरी रात्रीसुद्धा होतील. मोठा पाऊस होण्याची शक्यता नाही, तरीसुद्धा पालघर ठाण्याच्या काही भागांमध्ये थोड्याशा जोरदार सरी या पाहायला मिळण्याची शक्यता ही दिसते. बाकी इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा दिसत नाही. आणि आता आपण पाहूयात की या आठवड्यात आता खरीपाच्या पिकांची काही ठिकाणी काढणी सुरू झाली आहे, तर या आठवड्यात पावसाची शक्यता आहे. त्यामुळे आपला शेतमाल कसा सुरक्षित ठेवता येईल त्याची तुम्ही हा व्हिडिओ पाहून तयारी केली पाहिजे की शेतमाल सुरक्षित ठेवायचा आहे. या आठवड्यात पाऊस होण्याची शक्यता दिसते. साधारणतः सोमवारी म्हणजे उद्या जर आपण अंदाज घेतला तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील, पण या पाऊस सरी सार्वत्रिक नसतील. काही ठिकाणी गडगडाट आणि पावसाचा अंदाज मात्र दिसतोय. आणि राहिलेला भाग आहे मग कोकण किनारपट्टीत मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी मध्यम पाऊस सरी राहतील. नाशिक घाट, नंदुरबारच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम पाऊस सरींची शक्यता ही दिसते. आणि मग राहिलेला जो भाग आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळेचे राहिलेले भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या भागामध्ये मात्र मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाहीये सोमवारसाठी. हा काही ठिकाणी थोडाफार हलक्या पाऊस तरी होऊ शकतात, पण त्याची सुद्धा शक्यता ही खूप थोड्या प्रमाणात थोड्या क्षेत्रावरतीच दिसेल. सार्वत्रिक मोठ्या पावसाची शक्यता नाही किंवा बऱ्यापैकी भागांमध्ये कोरडं हवामान सुद्धा पाहायला मिळेल. सोमवारनंतर मंगळवारी जर पाहिलं तर या आठवड्यात म्हणजे साधारणतः बंगालच्या उपसागरात एका चक्राकार स्थिती निर्माण होण्याची शक्यता दिसते आणि त्याच्या प्रभावाने मग या आठवड्यात राज्यात पाऊस वाढेल. पण मंगळवारपर्यंत ती सिस्टम विशेष तीव्र नसेल, त्यामुळे मंगळवारी सुद्धा जो पाऊस दिसतोय तो नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी थोडाफार गडगडाट आणि काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी दिसतील. त्यानंतर यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली हा जो काही राज्याचा दक्षिणेकडील भाग असेल या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती, हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता ही मंगळवारसाठी दिसत आहे. आणि त्यानंतर मग मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, विशेष पाऊस नाही. कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर विशेष पाऊस होण्याची शक्यता नाही. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, पुणे, साताऱ्याचे काही राहिलेले भाग असेल हा या ठिकाणी थोडासा एखाद्या भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो, पण त्याचाही अंदाज किंवा त्याची सुद्धा शक्यता ही कमी प्रमाणातच आहे.
मंगळवारनंतर बुधवारचा जर आपण अंदाज पाहिला तर बुधवारी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर हा जो भाग असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. अकोला, वाशिम, जालना, बीड, परभणी, हिंगोली, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट अपेक्षित आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, पालघर विशेष पावसाचा अंदाज नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम सरी काही प्रमाणात होऊ शकतात आणि बाकी पुण्यातही विशेष काही शक्यता दिसत नाही. हा सातारा, पुण्याच्या पूर्व भागांमध्ये थोडाफार स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट हा होऊ शकतो. बुलढाण्याकडे सुद्धा विशेष शक्यता दिसत नाही. बुधवारनंतर गुरुवारचा जर अंदाज पाहिला तर गुरुवारी तसेच गुरुवारी बुधवारप्रमाणेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धाचा भाग असेल, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, पुणे, सातारा पूर्वेकडील भाग असतील, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहिल्यानगरचे दक्षिणेकडील ते भाग असू शकतात आणि बाकी मग हा जो विदर्भाचा भाग आहे गडगडाट किंवा पाऊस होण्याची शक्यता या पट्ट्यात राहील. तर अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. तर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव विशेष पाऊस होण्याचा अंदाज गुरुवारसाठी नाही. गुरुवारनंतर शुक्रवारी पुन्हा एकदा उत्तरेकडचे थोडेसे कोरड्या वाऱ्यांचे प्रभाव वाढतील. त्यामुळे पाऊस जो असेल तो धाराशिव, लातूर, सोलापूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह काही प्रमाणात होण्याची शक्यता राहील. या अंदाजामध्ये बदलसुद्धा होतील, थोडाफार एक दिवस मागे पुढे सुद्धा पावसाचा अंदाज होऊ शकतो, त्यामुळे दररोजचे अंदाज पहा. तर शुक्रवारी अजून अमरावती, वाशिम, अकोला, बीड, परभणी, हिंगोली, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट होण्याची शक्यता राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा थोडाफार हलक्या मध्यम स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाटाच्या सरी होतील. बाकी उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्राच्या भागांमध्ये विशेष शक्यता दिसत नाही. शुक्रवारनंतर शनिवारी पावसाची व्याप्ती पश्चिमेकडे सरकताना दिसते. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, पश्चिम विदर्भातील बहुतांश भाग, मराठवाड्यातील बऱ्यापैकी भाग असेल, दक्षिण मध्य महाराष्ट्राचा भाग असेल, मेघगर्जना आणि गडगडाटसह पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी दक्षिण कोकणापर्यंत सुद्धा दिसेल. तर उत्तरेकडील भाग राहिलेला असेल या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट अपेक्षित राहील. शनिवारनंतर रविवारी पाऊस वाढताना दिसतोय, पण यामध्ये बदल थोडेफार होऊ शकतात. रविवारी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचे काही भाग असतील या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसते. तर राहिलेल्या उर्वरित राज्याच्या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. बाकी कमदाबाद क्षेत्र किंवा चक्राकार वाऱ्यांची स्थिती कशी बनते, थोडीशी जर उत्तर दक्षिण त्याचा जर थोडासा बदल झाला तर अंदाजामध्ये सुद्धा जे दक्षिणेकडील जिल्हे त्याच्या जागी थोडंसं उत्तरेकडे सुद्धा पाऊस सरकू शकतोय.
बाकी दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.